नमस्कार, मी आहे अनुराधा. आपण पाहत आहात Josh Marathi. आजच्या बातम्या. मतदानाच्या बटनावरील नाव आता बदललेली आहे. ईव्हीएम उघडताच पक्षातील क्रमवारीतील बदल आता दिसणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी सरकारने नियमच बदललेले आहे आणि हा नियम थेट मतदानाच्या निर्णयावर परिणाम करणार आहे. राज्यात महापालिकेनंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. त्याआधीच ग्रामविकास विभागाने निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठा बदल केला आहे. आता ईव्हीएम आणि बॅलेट मशीनवर सर्वप्रथम राष्ट्रीय पक्षांचे उमेदवार आणि त्यानंतर प्रादेशिक पक्ष, अमान्यता पक्ष, राजकीय पक्ष आणि शेवटी अपेक्ष उमेदवारांचे नाव दिसणार आहे. आतापर्यंत उमेदवारांची नावं आडनावांच्या वर्णानुक्रमांकानुसार मांडली जात होती. त्यामुळे राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांचे उमेदवार या यादीत खाली जात होते. नव्या गॅजेटनुसार ही पद्धत बदलण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयुक्तांचा सल्ला घेऊन या नियमात तातडीने बदल करण्यात आले आहे. सरकारचा दावा आहे की या बदलामुळे मतदान प्रक्रिया अधिक सोपी आणि गोंधळमुक्त होईल. मात्र याचा राजकीय समीकरणावर नेमका काय परिणाम होतो हे निकालच ठरवतील. ईव्हीएम मधील क्रम बदलल्यामुळे मतदान करताना बटन दाबण्याआधी नावाचा क्रम नक्की पहा, कारण ईव्हीएम मधला छोटा बदल मताच्या गणितावर मोठा परिणाम करू शकतो. नमस्कार.